नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका साहसपूर्ण अशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलात मध्ययुगीन काळातील तडाख आणि बारव म्हणजेच विहीर, त्यालाच वाकी असं पण म्हणतात, तर ते आपण पाहिलं. आज आपण आलो आहोत ते कोदवली भागामध्ये जे एकाश्म मंदिरं सापडले आहेत त्या ठिकाणी आपण आता जात आहोत. तर आता आपण आहोत ते कोदवली भाग जो आहे तिथे धरण आहे बांधलेलं, तर त्या सायबाग्या धरणाच्याच आजूबाजूला इथे एकाश्म मंदिरं सापडली आहेत. आणि ही मंदिरं गेल्या महिन्यात म्हणजे जून महिन्यामध्ये सापडली आहेत. आपल्या राजापुरातील विनोदजी पवार हे चांगले अभ्यासक आहेत, त्यांनी प्राचीन कालखंडाचा अभ्यास वगैरे केलेला आहे. जे प्राचीन काळातील जी गोष्टी आहेत त्यांचा त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे. त्यामुळे ती जे अवशेष सापडले आहेत ते अवशेष पाहिल्यावर ते सांगू शकतात की ते साधारण कोणत्या कालखंडातील असतील, कोणत्या युगातील असतील आणि ते कशाप्रकारे तयार केले असतील, तर त्याचा ते पूर्ण माहिती देऊ शकतात. आणि हे जे अवशेष आता आम्हाला सापडले आहेत ते जूनमध्ये सापडलेले आहेत, परंतु त्यावेळेला व्हिडिओ केला नाही मी, कारण इथे एकाश्म मंदिरं सापडले त्याचा अभ्यास नव्हता, त्याची पूर्ण माहिती नव्हती. तर आपल्यासोबत आहेत श्री विनोदजी पवार, त्यांनी त्याची पूर्ण माहिती काढलेली आहेत आणि त्या माहितीच्या आधारे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपल्या राजापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी अशा प्राचीन अवशेष सापडलेले आहेत, तर त्याचा अभ्यास करून आम्ही त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर हे व्हिडिओ नक्की पहा. तर आपल्या ह्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढील व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर आता आपण जात आहोत ते एकाश्म मंदिर आहेत. तर काही ठिकाणी मी एकशिल्पी असा उच्चार केलेला आहे, परंतु तो चुकीचा आहे, तर माफ करा, कारण मला व्यवस्थित माहिती नव्हतं. तर मला विनोदजी पवार यांच्याकडून मला माहिती भेटली, त्यामुळे ती एकाश्म मंदिर आहेत. तर एक शिल्पी कुठे जर माझा उच्चार झाला असेल तर समजून घ्या, त्या ठिकाणी एकाश्म मंदिर असंच मला म्हणायचं आहे. तर चला आपण जाऊया आणि पाहूया जी एकाश्म मंदिरं कशा प्रकारची आहेत आणि कोणत्या कालखंडातील आहेत ते सुद्धा आपण पाहूया.
पायाखाली बघ ओमकार.
पैसा घेतलास ना?
हा घेतलाय.
पहिला आलो ना आम्ही सगळा मंदिर होतो खाली
हा हा
आता. तर आम्ही येताना इकडे वर आलो ना,
खरं
ते त्यांना घेऊन ठेव.
चालूच ठेवलाय.
तुम्हाला
हा हा ही पाहताय खूप घनदाट असं जंगल आहे आणि ही जी आपण वाट पाहत आहात ते ज्या वेळेला जूनमध्ये ह्या गोष्टी आढळल्या त्यानंतर ही केलेली वाट आहे. हे पाहता ही नवीनच वाट केलेली आहे. त्यानंतर आमचे विनोददादा जवळ 2-3दा इथे येऊन गेलेले आहेत.
इथे लक्षात ठेवा, आपण इथे वर जायचं.
हां हां
ही नदी आहे,
ही नदी अगदीच जवळ आहे.
वरचा वाहा येतो तो
पाणी पहा.
साहेबा धरणाचा वाहा येतो ना, तो हा आता इथे सगळं पाणी भरतो.
हा हा ही आपण नदी पाणी पाहत आहात ते कोदवलीची नदी जी आपल्या जवाहर चौकातून वाहते. जवाहर चौकाचा जो ब्रिज आहे त्या ब्रिज खालून वाहते. आपण आलो का इथे? आपण आता जवळपास आलेलो आहोत, कारण इकडे कोणाचं मनुष्य वगैरे इकडे जास्त येत नाही. तिकडे या बाजूला पाहताय पूर्ण जंगल आहे, त्यामुळे हे आता उशिरा लागलेला हा शोध आहे.
इकडे एक आहे, तिकडे एक आहे, तिकडे एक आहे.
अरे वा,
तो
इकडे कोण आलेलाच नव्हता मनुष्य नाही.
पुलेचं
हां हां
हे एक मंदिर आहे आणि पुढचं अर्धवट आहे. काठी बघा, फक्त काठी असतात तिथे कोण असला तर, कोण नसेल आतमध्ये वटवागळं असतात फक्त.
जाऊया, जवळ जाऊया. हां हां इकडे पण बांधलेलं आहे. नाही कोण नाही,
असलं तर वटवागळं
कारण भीती असू शकते, एखादा प्राणी वगैरे येऊन राहू शकतो.
भीती असं काय नाही.
आपण आधी पाहून घेऊया, त्यानंतर आपल्याला माहिती मिळेल.
दगड कोण टाकला आपला रे? इकडे पण टाकलं.
परवा काढलेले दगड ते वरचे.
इकडे पण आपण पाहतात, इकडे सुद्धा एक शिल्पी मंदिराचा आकाराचा आहे.
एकाश्म, एकाश्म म्हणजे एका दगडातले.
एकाश्म, एका दगडातले. हा हां हां
आता हा एकच दगड आहे, हे एका दगडामध्ये कोरून बांधलेत ते.
हां, एकाश्म.
आता हे त्याचं प्राथमिक रूप आहे. हे ना, हे प्राथमिक रूप आहे. आता ते ह्याची सेम कॉपी आतमध्ये आहे, फक्त हे छोटं आहे.
हां हां हां,
आता ह्याचा सेम दिसेल, दरवाजा दिसतोय आतमध्ये थोडा, परत तिथे दरवाजाची चौकट दिसते.
होय.
आणि हे जे आहे हे अधिष्ठान आहे, म्हणजे त्याच्यावर लिंग स्थापन केलं जायचं, कारण वरच्या बाजून तिथे होल आहे.
हां,
आता इथे लिंग नाही आहेत, सावकाश, इथे लिंग नाही आहेत कसलंच, म्हणजे आता इथे कुठेच लिंग नाही आहेत. पण हे एका दगडातलं एकाश्म मंदिर म्हणतात त्याला,
आणखी इकडे असू शकतील का इकडे ह्या बाजूला?
असू शकतील. आता कसं आहे, अडचण असल्यामुळे आपण गेलो नाही खाली.
हां
आता प्रायमरी स्टेजला हे पहिलं त्यांनी प्रायमरी स्टेजला कदाचित बनवलं असेल. आता इथे काजळी दिसते बघ, ही इथे ही काजळी दिसते दिव्याची समथिंग, असं दिवा लावलेला वगैरे, किंवा वरच्या बाजूला पण दिसेल.
हां, हो हो,
तसंच हे छोटं आहे आणि हे पूर्ण तयार आहे. म्हणजे ह्याच्यात जर आलात, चल आतमध्ये डायरेक्टली, वटवाघळं नाही, चल फक्त काठी एकदा फिरव अशी वरून. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे काय होईल, वटवाघळं असेल तर जातील.
हा बरोबर. रंगावर वर बघा. हां, ते असू दे, असलं तर काय होतं आहे, बसून जातील ते.
चल चल, आपल्याला काय नाही करत ते.
तर आपण आता फ्लॅश चालू केलेला आहे, आता आपण व्यवस्थित पाहू शकतो. चप्पल घालता येईल आतमध्ये.
चल, असं असेल, असं ते असू दे, चल चल, काय नसेल ते उंदीर.
हां,
ओंकार ये,
वटवाघूळ पाहताय आपण, फिरतोय आतमध्ये.
ये आतमध्ये, ह्या बाजूला ये, ह्या बाजूला ये.
तर हे त्या खड्डा कसे ते असेल?
आता हे बघ, हे कदाचित लिंगासाठी असेल, शिवलिंग किंवा हा शिवलिंग किंवा आता जर आपण ह्याच्यात गेलो ना पांगऱ्याच्या मठात, पांगऱ्याच्या ह्याच्यामध्ये, तर तिथे प्रत्यक्ष इथे शिवलिंग आहेत.
बापरे, मोठा आहे. हां हां
हां, तिथे गेलं तर अशा ह्याच्यामध्ये शिवलिंग आहेत. आता ह्याचा जो आकार आहे, हा जो हे जे आहे हा चौकोन आहे, ह्याला ह्या चौकोनावरती कदाचित इथे शिवलिंग असेल, कारण इकडून परत पाणी जाण्यासाठी होल आहे, तो इकडे खाली गेला आहे पूर्ण.
हां, पाणी जाण्यासाठी. होय.
हा इथून असा, म्हणजे जर अभिषेक केला तर त्याच्या अभिषेकाचं पाणी जावं म्हणून तो आहे.
हम्म, हम्म.
आणि वरच्या बाजूला बघितलं तर इथे पाठीमागे हे आहे, बाकी सगळं त्यांनी खोदलंय पूर्ण. साधारण 3 ते 4 माणसं इथे ध्यानस्थ बसू शकतात किंवा ध्यानधारणा करू शकतात, असा याची सगळी रचना आहे. आता इथे खाली जर बघितलं तर इथे खाली परत त्याला असा होल आहे, म्हणजे असं पूर्ण खोदलाय, नाही नाही खोदलाय तो असा पूर्ण एवढाच, आणि तो वरचा होल खालीपर्यंत आहे कदाचित, म्हणजे पूर्ण वरून तो खाली, आता त्यात दगड पडले नाही, खाली काहीतरी असेल बघ, फक्त दगड दगड
तो होल खालपर्यंत आहे का? नाही नाही. हां हां, बघूया जरा, करूया खालून समजेल आपल्याला. हा होय होय, तो होल आहे, पण दगडाने जरा तो पॅक झालाय, भरलाय.
भरलाय तो दगडाने वरून भरलाय, त्याच्यामध्ये दगड टाकून ठेवलेत.
हां हां.
आता ही जी कला आहे की नाही, ही साधारण एक पाषाणी म्हणजे एकाच दगडामध्ये, लॅटराईट दगडामध्ये एकाच दगडामध्ये कोरलेली ही मंदिरं आहेत. आता ही कला साधारण दुसऱ्या शतकापासून वगैरे चालू झाली. कारण कसं आहे की ज्यावेळी मंदिर संकल्पना नव्हती, मानव ज्यावेळी एकावर एक दगड रचून कुठलीही वास्तू करत नव्हता, त्या काळात अशा प्रकारची एकाश्म मंदिरं छोटी बांधली जात होती. आणि ही राजापूरमध्ये ह्यांचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे. आता ह्याच पट्ट्यात अख्ख्या कोदवली गावामध्ये आपल्याला एकूण 8 एकाश्म मंदिरे सापडलेत. इथे 3 आहे, 4 आहेत, एक म्हणजे 2 त्यातली 3 जी आहेत ती 2 अर्धवट आहेत आणि एक पूर्ण आहे आणि एक 70% झालेलं आहे. एक प्रायमरी स्टेजला त्यांनी सोडून दिले, म्हणजे नुसता हे केलं आणि सोडून दिले. अशी इथे 4 मिळाली. त्याच्यानंतर आपल्याला कोदवली मांडवकर वाडीमध्ये जे ब्राह्मण देवाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी आपल्याला 3 मिळाली. आणि 8वं मंदिर आपल्याला शंकरेश्वराच्या मंदिराजवळ एक एकाश्म मंदिर आहे, ते अतिशय सुंदर आहे आणि एकाच जागी आहे. त्याला आता लोकांनी प्लास्टर केलं आहे, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युली त्याच्यामध्ये शिवलिंग आहे प्रॉपर, ते सगळं आता सगळा प्लास्टर आणि रोजची त्याची पूजा होते, तर प्रॉपर त्याचं प्लास्टर केल्यामुळे थोडा तो आता वेगळं वाटतंय, पण ते एकाश्म, हो ते एकाश्मच मंदिर आहे, तेही आपण बघू शकतो.
आज आपण बघू शकतो.
आता साधारण ही पाशुपतकालीन पाशुपत संस्कृती जी होती, पाशुपत जे संप्रदाय होता त्या पाशुपत संप्रदायाच्या वेळची ही म्हणजे त्यावेळी जी काय त्या संप्रदायामध्ये पूजा अर्चा केली जायची त्या अनुषंगाने ही बांधली गेली असावीत असा एक आपला अंदाज आहे. आता इथे जर बघितलं तर साधारण एक 4 माणसं इथे ध्यानधारणा करू शकतात किंवा एकत्र बसून आराधना करू शकतात आणि धर्माचा प्रसार प्रचार ह्या माध्यमातून व्हायचा असा साधारण आपल्याला ह्या सगळ्यामध्ये वाटतं.
तर आपण आधी आपल्याला जर लक्षात येईल, आपण जर निरखून पाहिलं ना, इथे बघा, इथे थोडंसं बांधकाम केलेलं दिसतंय त्यावेळेचं असावं.
हे सगळं हां नाही, हे बांधकाम नाही आहे, हे बांधकाम नाही आहे, हा दगडच खोदलेला आहे, ह्या दगडालाच होल मारलेला आहे.
म्हणजे बांधकाम आहे की दगडाला लेअर आहे ती? नाही नाही, ही वरून जी लेअर दिसते वेगळी, व्हाईट वाली.
नाही नाही नाही, तो आता हा व्हाईट हा लेअर बुरशी आलेली आहे, हा हा भाग म्हणतोस ना तू?
असं काय? हा, हा जो भाग बघा, हा पण जरा
हा, तो तो भाग आहे ना, नाही हा असला तरी तो दगडातलाच भाग आहे, कारण तो बांधलेला वाटत नाही.
बांधलेला दिसतो.
इकडच्या बाजूला तो आणलास ना, नाही नाही, इकडच्या बाजूला ये, तुला कॅमेरा बघायचा असेल तर ह्या बाजूला ये, ह्या बाजूला तुला कळेल.
हे बघा,
हे एकाश्मच आहे, कुठेही त्याला वरच्या बाजूला नाही नाही नाही, तो दगडाचाच भाग आहे, वरचा तो मातीचा भाग आहे तो, आणि तो दगडात एकाच दगडातला, कारण ह्याला कुठेही जोड नाही आहे.
एकच आहे. हा
कुठल्याही ह्याच्यात बघितलास, इवन हा जो पाठचा त्यांनी भाग काढला आहे तो सुद्धा तसाच आहे पूर्ण.
हा,
इकडे पण वरती बघितलास तर पूर्ण हे त्यावेळच्या अवजाराने खोदलेलं आहे एका दगडामध्ये.
हो, एकाच दगडात.
हा, आता ह्याची जी ही आहे ना, उंची आहे ना, त्यावेळेचा माणूस साधारण उभा राहील.
हा,
माणसाला उभं राहायला जेवढं लागतं अंतर किंवा तो जेवढा उभा राहील, आता माझ्या उंचीचे बघ ना, मी सहज उभा राहू शकतो इथे.
हो बरोबर.
अशीच सगळी मंदिरं आहेत तिथली, हे माणूस सहज उभा राहील. दरवाजा पण आहे ना, हा दरवाजा साधारण 5 फूट उंच आहे आणि 2.5-3 फूट रुंद आहे.
हम्म.
त्याच्यातून सुद्धा माणूस सहज येईल, सहज. आणि ही मंदिरं अशी जी एकाश्म मंदिरं आहेत ही सगळी बहुतांशी नदीच्या किनारी किंवा ज्या ठिकाणी पाणी असतं, कारण या लोकांना यांना पाणी लागायचं आणि ते पाण्याच्या ठिकाणी आहेत.
हा, पाणी लागतं.
दुसरी एक गोष्ट की हे पूर्वी मार्ग होते, त्या त्या राजवटीतले राजमार्ग होते, म्हणजे व्यापारासाठी वापरले जाणारे, लोकांच्या रहदारीसाठी वापरले जाणारे, आणि पूर्वीचे मार्ग हे सगळे नदीकिनारे होते.
हा हा, नदी किनारे.
त्या नदीकिनारेच अशी ही एकाश्म मंदिर. वरच्या बाजूला गेलं की तिथे मांडवकरवाडीमध्ये 3 आहेत, ही 4 आणि खाली एक, अशी इथे 8 आहेत एका ठिकाणी.
हा
म्हणजे हे साधारण एक पूर्वीच्या काळातलं आध्यात्मिक सेंटर किंवा आध्यात्मिक असं हब होतं असं आपण ह्याच्यावरनं अंदाज लावू शकतो.
हा, अंदाज लावू शकतो.
कारण एवढी एकाच ठिकाणी एकाच गावात अशी मोठ्या प्रमाणात असण्याची ही म्हणजे काही ठिकाणी एखादंच एकाश्म मंदिर असतं, बऱ्याच ठिकाणी एखाद्या गावात एखादं असतं.
हा.
ह्याच्यानंतरची लेण्यांची ही आली, ह्याच्यानंतर लेणी कोरली गेली.
हम्म.
लेणी म्हणजे मोठी, जी आपण काल तिकडे म्हटलं होतं ना, ते मंडप बघायचा होता, तशा टाईपमध्ये जी मोठी असतात ती लेणी आणि ही एकाश्म मंदिर ही छोट्या दगडामध्ये पण आखीव रेखीव पद्धतीने कोरले.
हा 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 हा
इथे बघितलंस ना तू तर इथे तुला काजळी दिसेल.
हा, दिसते होय.
हा, ही काजळी आहे. ही काजळी समजा दिवा लावत होते असतील इथे प्रकाशासाठी, तर त्याची काजळी असेल, ती इकडे वरतीपर्यंत आली आहे काजळी.
हा बरोबर. हा हा, तसंच. हो, तसंच इथे मागे इथे पण दिसते आपल्याला, इथे पण दिसते आपल्याला.
बाकी तुला कुठे, हा तिथे इथे पण काजळी दिसते बघ, ही दिवा लावा लागेला असेल.
जिथे दिव्या लावायची जागा आहे त्या ठिकाणी आपल्याला काजळी दिसते ना.
हा हा, बाकी तुला कुठे काजळी दिसणार नाही. हां, आणि त्याच्यामध्ये अजून कुठे इथे ह्याच्यामध्ये असा साना टाईप नाही आहे कुठे, पण तिकडे असा साना जो असतो ना आपला, तसं हा, तसं ते दिवा ठेवायला वगैरे, हा हा, तसे होते तिकडे त्या ठिकाणी.
हा, सान साना साना, हा, जुन्या घरामध्ये असायचा तो.
आणि हा जो होल आहे हा सुद्धा साधारण शिवलिंगाच्या आकाराचा आहे.
बरोबर.
त्यावेळची जी लिंगाची पूजा केली जायची, शिवलिंग किंवा शैवपंथ आणि वैष्णवपंथ, तर त्या अनुषंगाने ही अशी आहेत.
हा हा
आणि पूर्ण याचं दरवाजाचं पण हे आहे ना, ते बघ, हे बरोबर 14 इंचाचं आहे. हा जो भाग आहे हा 14 इंचाचा भाग आहे आणि त्याने आतमध्ये पाणी येऊ नये म्हणून हुमरा केला आहे त्याला, असं पूर्ण त्यांनी ह्याची रचना केलेली आहे.
हां हां, पाहता हा एकच दगड आहे मोठा,
हा वरपासून हा एकच दगड आहे पूर्ण.
इकडे बाजूला देखील आहे.
तो प्रायमरी स्टेजमधला त्यांनी एक आपण जसं हे करतो छोटं,
साधारण त्याच आकाराचा आणि त्याच प्रकारचा आहे, है ना.
हां त्याच प्रकारचं आहे, फक्त ते एकदम छोटं आहे.
इथे पण खड्डा आहे आता. आणि आजूबाजूला तिकडे
अजून तिकडे दोन आहेत, एक ते फारच अडचणीत आहे, ते पण असंच आहे, एवढंच मोठं आहे ते पण.
हां. तर मित्रांनो, ते बाजूला तुम्ही नदी पाहत आहात, ही कोदवलीची नदी, आणि पाणी एवढं संथ दिसतंय आणि जवळजवळ ते खोल असणार आहे खूप ते, कारण त्याचा तळ काय आपल्याला दिसत नाही, कारण शांत पाणी आहे, म्हणजे तिथे खूप मोठी उंची असू शकेल या पाण्यामध्ये. पण या ठिकाणी कोण येत नसतेच कोणाची,
नाही, कशाला कोण येतं पूर्वीच्या
कारण हे आता तुम्ही जी वाट पाहत आहात हे आता जेव्हा हे विनोददादांनी जेव्हा त्यांना आढळली ते जंगलात, जेव्हा दादा कसा शोध लागला साधारण?
आपण एका त्या कोदवलीच्या एकाश्म मंदिराचं जे शंकरेश्वराचं मंदिराचं आहे त्याचं आपण हे करत होतो, माहिती घेत होतो आणि तो तेच न सापडता ही सापडली आपल्याला.
हां हां, अच्छा अच्छा, हां
आणि शोधत शोधत असताना ही सापडली, शिवा कुंभारने आपल्याला ही दाखवली.
हां, तिथे पण आहे आणि हा इथे अर्धवट कोरलेला आहे.
ते तिथे एक आहे, हा अर्धवट कोरलेला आहे.
जरा मी जवळून जरा बघून येतो.
हा जाऊ शकतो, इकडून ये, इकडून जायला सोपं आहे.
जायला सोपं आहे.
हा म्हणून आम्ही वाट केले, परवा आपण त्याची मापं वगैरे घेतली.
डेंजर आहे ना एकदम, ॲमेझॉनचं जंगल वाटतं.
<laughs> हे बघ ना कसं आहे ते.
<laughs> होय, असं ॲमेझॉनच्या जंगलामध्ये आम्ही बघतो बाई डिस्कवरीवर.
आता तू इकडून जा, तुला त्या त्या छोट्यातनं जाता येणार नाही, इथल्या मोठ्यातले जाता येईल.
हां हां, चालेल, दे काठी दे, बस झाले एक काठी फक्त.
आतमध्ये दिसेल तुला, काय प्रॉब्लेम नाही.
हां हां, जे लाईट लागेल का?
नाही, गरज नाही.
चालेल, ठीक आहे.
फक्त तिथे दगड आहेत ना मध्ये, वरांडा टाईप दगड आहेत मोठेवाले, त्याच्यावर फक्त पाय सावकाश दे, कारण ते हलतायत दगड.
हां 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 हां, ठीक आहे, बघतो पण पुढे जाऊन पाहूया. इथे सुद्धा दोन एकाश्म मंदिर आहेत, ते पण आपण पाहूया. हे पहा, इथे आपण पाहता हे सुद्धा एकाश्म मंदिर आहे. हे एक भला मोठा असा दगड आहे आणि त्या दगडामध्ये कोरलेला आहे.
ही साधारण 5व्या 6व्या शतकातली आहेत. हा, 5व्या 6व्या शतकात.
हां हां, तर आपल्याला अशी माहिती मिळते, आपल्याला दादा तिकडून प्लॉटिंग करतायत की हे साधारण 5व्या ते 6व्या शतकातील आहेत. तिथे सुद्धा वटवाघूळ आहेत. परत इथे आपल्याला छोटीशी जनावरं दिसत आहेत, म्हणजे साप वगैरे तिथे असू शकतात, कारण तिथे आपल्याला त्याची कात दिसते. आपण तुम्ही पाहत आहात, हे पाहत आहात, आतमध्ये पाहत आहात, थोडंसं हॉररच वाटतं. आणि तिथे सुद्धा आहे, तिथे आपण थोडंसं जाण्याचा प्रयत्न करूया, अडचण आहे खूप, थोडंसं आपण जायचा प्रयत्न करूया, आपल्याला जाता येतं का पाहूया. पण ते अर्धवट आहे, फक्त आपल्याला दरवाजा कोरलेला असतं, साधारण कोरलेलं दिसतंय पहा इथून. तर मित्रांनो, जंगलात तुम्ही कधी सफर केला तर घाबरायचं काहीच कारण नाही. आपल्या हातात समजा एखादं शस्त्र असेल किंवा आपण त्याला कोयता म्हणतो किंवा एखादी काठी असेल चांगली अशी कडक, ही पाहताय माझ्या काठी आहे, तर आपल्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही. चार एकाश्म मंदिर आपण पाहिले.
ते चार आहेत, ते चार आहेत.
हां, तिथे चार आहेत, म्हणजे एक आहे तो थोडंसं कोरलेला आहे, दरवाजा कोरलेला आहे.
हा जरासाच कोरलेला आहे.
हो हो,
एक आहे तो पूर्ण कोरलेला आहे, तो हा 70% आहे आणि तो थोडासा कोरलेला आहे.
हां हां हां, चला आपण पुढच्या ठिकाणी जाऊया. आणि तर आता आपण वरच्या बाजूला आलेलो आहोत. तर ही दादा सांगतात ही राई आहे आणि बाजूला इकडे स्मशान देखील आहे.
तिकडे एक देवस्थान पण आहे पुढच्या बाजूला.
हां, आणि देवस्थानसुद्धा आहे. आता आपल्याला कुठे जायचं आहे?
आता आपण ते बघूया ना, तुला बघायचं ना.
हो हो, आता आपण जंगलातून आता आपण बाहेर रस्त्यावर आलेलो आहोत. समोर रस्ता आहे. ओमकार सुद्धा आमचा बिंदास आहे, घाबरत नाही.
त्याला सुट्टी आहे म्हणून आलेला आहे.
हो, आज रविवार असल्यामुळे तो आला आहे. तर मित्रांनो, आपण आता शंकरेश्वर मंदिराच्या जवळपास आलेलो आहोत आणि इथे सुद्धा एकाश्म मंदिर आहे, पण ते बांधकाम केलेलं आहे अशी माहिती भेटते दादांकडून. तर आपण जाऊन पाहूया तिथे. आणि आपण आता आहोत ते कोदवली भागातच आहोत. इकडे वरच्या साईडला इकडे कुंभारवाडी, आगरेवाडी, ज्यांना आम्ही आगरवाडी म्हणतो, आणि बौद्धवाडी आहे. समोर पाहता ते शंकरेश्वराचं मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आहे, नूतनीकरण केलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला आई महालक्ष्मी आईचं मंदिर देखील आहे.
जर समोर पाहत हे आहे आई लक्ष्मी आईचं मंदिर आणि त्याच्याच ऑपोजिट साईडला इकडे आपल्याला एक मंदिर पाहायला मिळेल जे खूप पुरातन आहे. थोडं बांधकाम केलेलं आहे त्याचं, आता नंतर बांधकाम केलेलं आहे, परंतु हे मंदिर आहे.
बांधकाम नाही केलेलं आहे, प्लास्टर केलेलं आहे फक्त, प्लास्टर.
हा फक्त प्लास्टर केलेलं आहे. आपण पाहूया जाऊन आधी.
बाहेरून आतून प्लास्टर केलं याला.
हां हां
हे द्विदल टाईपमध्ये लिंग आहे, हे दोन लिंग आहेत एकात एक. हे एक बाहेरचं लिंग आहे आणि हे एक आतलं लिंग आहे.
हां
आणि वरती ह्या पादुका आहेत त्या लिंगावर. तो कोण आहे? याची पण उंची आहे ना, साधारण 5, 5.5, 6 फूट उंची आहे.
हां
तर इथे पण उंची आहे ना, ते साधारण मी उभा राहू शकतो सहज, अशीच उंची आहे.
हां.
आणि इथे पण नाही, हे बांधकाम नाही आहे, हा चिऱ्याच्या दगडामध्येच त्यांनी हे केलं आहे, फक्त ह्याला प्लास्टर केलं आहे.
आणि हे बांधकाम काय झालंय नंतर? हां हां
हा जो आहे ना, हे जरा वेगळ्या पद्धतीचं मंदिर आहे. त्यांनी ह्याचे 3 असे भाग केलेत, हा खालचा, हा मधला आणि हा त्याच्या वरचा.
थोडं प्रगत आहे मंदिर हे केलं.
प्रगत असं नाही, त्याच काळातलं आहे. प्रत्येक त्या त्या ठिकाणी दगड कसा मिळेल त्याच्यावरती अवलंबून असायचं, त्या दगडानुसारच ते बांधायचं.
हां बरोबर.
आता ह्याला बघ, ह्याला साने दाखवले.
हां हां सांग नाही.
हा म्हणजे त्यानंतर इथे पण पिंड आहे, ही हे अधिष्ठान आहे. हां, आणि ह्याला असा शेप नाही कुठला, पण ह्याला त्यांनी इथून पाण्याचा हा जो अभिषेक मार्ग असतो तो अभिषेक मार्ग असा इथून इकडे गेला आहे, तो पूर्ण बाहेर गेला आहे.
बरोबर. हां
बाहेरच्या बाजूला होल दिसतो आपल्याला असा सेम त्यांनी खोदलेला, फक्त तो काय होतो तिथे आता भात शेती आहे त्यामुळे तो दिसणार नाही, पण तिथे तो दिसेल.
हां हां
बाजूने एक गेला असतो, त्या बाजूला होल आहे, इथे साण आहे. इथे पण साधारण एक 4 माणसं आरामशीर बसून अधिष्ठान लावू शकतात किंवा हे करू शकतात, असंच हे आहे.
हो हो. ते कसं आहे, ते मानव वस्ती जवळ असल्यामुळे.
हा, हे मानव वस्तीच्या जवळ आहे आणि ते जवळ नाही आहे आणि हे देवस्थानच्या जवळ आहे, त्या मंदिराच्या जवळ आहे.
हां
परिणाम काय झाला आहे की ह्या इथे पूजा अर्चा होते.
हां
वरती पण सरळ कळस दाखवलाय त्यांनी.
दाखवलं.
हा हा पूर्ण एकच पाषाण आहे, फक्त ह्याला प्लास्टर केलं आहे.
हां
कारण मी विचारलं हे काय केलं आहे तुम्ही, तर म्हणाले प्लास्टर केल्यानंतर आम्ही आणि कलर काढला, पण पूर्ण हे एका दगडातच आहे, ह्याच्यामध्ये कुठेही दुसरा दगड नाही आहे.
तर हे काय दिवे ठेवायला गेलेत काय?
हा, हे दिवे ठेवायला केलं आहे आणि हे काहीतरी कवाडी वगैरे लावायला केलं असेल त्याने, पण तो दिव्याचा दिसतोय.
हां
लोकांनी खिळे मारले त्यात. तिथे तो पाण्याचा मार्गाचा होल आहे. हे त्यांचं काहीतरी देवस्थान असेल इथलं आत्ताच्या लोकांचं.
हां हां.
तर मित्रांनो, आपण तिथे आता एक पाषाणी मंदिर पाहिलं. त्याच्याच बाजूला इकडे ऑपोजिट साईडला आई लक्ष्मी आईचं मंदिर आहे. तिथे मागच्या बाजूला तिकडे श्री शंकरेश्वराचं मंदिर आहे.